श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ सिंह राशीच्या त्या लोकांसाठी आहे ज्यांना मागच्या काही काळापासून एकच प्रश्न सतावत आहे. इतकं सगळं करूनही माझं का अडतंय? कधी पैसा अडकतोय, कधी निर्णय चुकतोय, कधी माणसं दूर जात आहेत, तर कधी मनात एक वेगळीच अस्वस्थता तयार होते. मित्रांनो, स्वामी समर्थांचा आशीर्वाद या आध्यात्मिक चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण जर तुम्ही सिंह राशीचे असाल तर आजचा दिवस आणि आजची रात्र तुमच्यासाठी फार महत्त्वाची आहे. कारण आज रात्रीपासून सिंह राशीच्या आयुष्यात असा एक बदल सुरू होतोय जो लगेच मोठा वाटणार नाही, पण हळूहळू तुमचं संपूर्ण चित्र बदलायला सुरुवात करेल. आजच का महत्त्वाचा आहे? सिंह राशीचा स्वामी सूर्य आणि सूर्याशी संबंधित ग्रहस्थितीमध्ये सध्या एक सूक्ष्म पण प्रभावी हालचाल सुरू आहे. ही हालचाल मोठा धक्का देणारी नाही, पण अंदरून दिशा बदलणारी आहे. आजपर्यंत सिंह राशीला जे वाटत होतं की मी बरोबर आहे, तरीही गोष्टी माझ्या बाजूने का नाहीत, या प्रश्नाचं उत्तर आज रात्रीपासून मिळायला सुरुवात होईल. आजची रात्र म्हणजे सिंह राशीसाठी जुना अडथळा संपवण्याची सुरुवात आणि नवीन प्रवासाची पहिली खूण. सिंह राशीचं सध्याचं गृहस्थान काय सांगतंय? सध्या सिंह राशीवर कर्म आणि निर्णयाशी संबंधित गृहाचा प्रभाव जास्त आहे. याचा अर्थ असा की मागील काही महिन्यात तुम्ही जे निर्णय घेतले, ते टाळले, जे मनात दडवून ठेवले त्याचा परिणाम आता दिसायला लागतोय. काही सिंह राशीच्या लोकांना असं वाटते की मी खूप काही सहन केलं आहे, आता अजून नाही. हेच वाक्य या ग्रहस्थितीचं केंद्रबिंदू आहे. आज रात्रीपासून सिंह राशीला दोन प्रकारचा अनुभव येऊ शकतो. काही गोष्टी अचानक संपल्यासारख्या वाटतील, काही नव्या शक्यता समोर येतील ज्या आधी दिसत नव्हत्या. नक्षत्रानुसार सिंह राशीची मानसिक अवस्था. सध्या सिंह राशीवर प्रभाव टाकणारा नक्षत्र मन आणि विचारांवर परिणाम करणारे आहे. म्हणजे बाहेरून तुम्ही शांत दिसत असाल, पण आतमध्ये खूप प्रश्न चालू आहेत. हा निर्णय बरोबर आहे का? मी बदलायला हवं का? मी जास्त सहन तर करत नाही ना? आज रात्रीपासून या प्रश्नांची तीव्रता कमी होऊ लागते. मन हळूहळू स्पष्ट विचार करू लागेल. जे सिंह राशीचे लोक रात्री झोप लागत नाही म्हणतात, जे उगाचच काळजी करत बसतात, त्यांना आजपासून थोडा मानसिक हलकेपणा जाणवायला सुरुवात होईल. आज रात्रीपासून पुढील 7 दिवस सिंह राशीसाठी संकेत हे 7 दिवस सिंह राशीसाठी निरीक्षणाचे आहेत. या काळात कुणाशी वाद घालू नका, लगेच मोठा निर्णय घेऊ नका, पण येणाऱ्या संकेताकडे दुर्लक्ष करू नका. या 7 दिवसात एखादा जुना संपर्क पुन्हा जिवंत होऊ शकतो. अडकलेली गोष्ट हलायला लागते. योगायोग वाटणाऱ्या घटना घडू लागतात. हे योगायोग नसतात, हे ग्रहांचे छोटे इशारे असतात. सिंह राशीला अस्वस्थ का वाटत होतं? कारण सिंह राशीने खूप काळ स्वतःच्या भावना दाबून ठेवल्या. मी सगळं सांभाळतो या भूमिकेत अडकून राहिली. पण आता ग्रहस्थिती सांगते, आता स्वतःकडे लक्ष देण्याची वेळ आली आहे. आज रात्रीपासून सिंह राशीचा स्वभाव थोडा बदलतो. गरज नसलेली सहनशीलता कमी होते. आत्मसन्मान जागा होतो. चुकीच्या गोष्टींना नाही म्हणण्याची ताकद येते. हा बदल चांगला आहे की धोक्याचा? हा बदल चांगला आहे, पण फक्त त्यांच्यासाठी जे हट्ट सोडायला तयार आहेत. जे सिंह राशीचे लोक अजूनही म्हणत असतील, माझंच बरोबर आहे, बाकी सगळं चुकतंय, त्यांना हा काळ थोडा कठीण वाटू शकतो. पण जे म्हणतील, मी शिकायला तयार आहे, त्यांच्यासाठी हा काळ जीवन बदलणारा ठरू शकतो. पुढील 15 दिवस सिंह राशीसाठी का महत्त्वाचे? या 15 दिवसात सिंह राशीच्या आयुष्यात थांबलेल्या गोष्टी हलायला लागल्या. मनात चालू असलेला संभ्रम स्पष्ट होतो आणि मी काय करायचं याचं उत्तर सापडायला लागतं. पण लक्षात ठेवा, हा काळ सोप्या पद्धतीने उत्तर देणारा नाही, तो उत्तर अनुभवातून देणारा आहे. आर्थिक स्थिती, पैसा येणार पण कसा? सिंह राशीच्या बाबतीत पैसा अचानक आकाशातून पडत नाही, पण पुढील 15 दिवसात अडकलेला पैसा परत येण्याची शक्यता, एखादा जुना व्यवहार पुन्हा सुरू होणे, उत्पन्नाचा दुसरा पर्याय दिसू लागणे असा संकेत दिसतो. काही सिंह राशीच्या लोकांना वाटेल, पैसा आहे पण टिकत नाही. याचं कारण खर्च नाही, तर भावनिक निर्णय आहे. या काळात पैसा येईल, पण कुठे खर्च करायचा नाही हे समजणं जास्त महत्त्वाचं आहे. नोकरी करणाऱ्या सिंह राशीसाठी संकेत. नोकरीत असलेल्या सिंह राशीच्या लोकांसाठी पुढील 15 दिवसात दोन प्रकारचे अनुभव येऊ शकतात. वरिष्ठांकडून अचानक लक्ष दिलं जाणं, कामाचा ताण वाढल्यासारखा वाटणं. हे दोन्ही वाईट नाहीत, कारण ग्रहस्थिती सांगते तुमची परीक्षा चालू आहे. या काळात काम बदलण्याचा विचार डोक्यात येईल. मी इथेच अडकलो आहे असं वाटेल, पण लगेच निर्णय घेऊ नका. हा काळ निर्णय घेण्यासाठी नाही, तर परिस्थिती समजून घेण्यासाठी आहे. व्यवसाय करणाऱ्या सिंह राशीसाठी इशारा. व्यवसायात असलेल्या सिंह राशीने या 15 दिवसात कुणावर अंधविश्वास ठेवू नये. मोठी गुंतवणूक टाळावी. बोलताना शब्द जपून वापरावेत, कारण छोटा गैरसमजही मोठा प्रश्न निर्माण करू शकतो. पण चांगली गोष्ट अशी आहे की नवीन कल्पना, नवीन संपर्क, नवीन दिशा याच काळात दिसायला लागते. सिंह राशीच्या मनात चाललेली खरी लढाई. या काळात सिंह राशीची खरी लढाई बाहेर नाही, ती आत आहे.
मी खूप दिलं, आता पुरे, मला बदलायचं आहे, मी स्वतःला विसरतोय, हे विचार वारंवार येतील. हे नकारात्मक नाहीत, हे जागृत होण्याचे संकेत आहेत. नातेसंबंध, अंतर की स्पष्टता. पुढील 15 दिवसात सिंह राशींच्या नातेसंबंधामध्ये एक गोष्ट ठळकपणे जाणवेल. जे नातं खरं आहे ते अजून घट्ट होईल. जे फक्त सवयींमुळे चाललंय ते ताणलं जाईल. काही लोक दूर जातील, पण ते नुकसान नाही, ते अनावश्यक भार कमी होणं आहे. मकर संक्रांतीपर्यंत काय घडणार? मकर संक्रांती ही सिंह राशीसाठी टर्निंग पॉईंट आहे. संक्रांतीपर्यंत एक महत्त्वाचा निर्णय समोर येईल. मनातील भीती कमी होईल. आता मला काय करायचं हे स्पष्ट होईल. हा निर्णय कोणीतरी लादणार नाही, तो तुमच्या आतूनच येईल. सिंह राशीने या काळात काय टाळावं? संक्रांतीपर्यंत घाईघाईचे निर्णय, रागातून बोलणं, स्वतःला कमी लेखणं हे टाळणं फार गरजेचं आहे. मकर संक्रांतीनंतर सिंह राशीला काय जाणवेल? संक्रांतीनंतर सिंह राशीला एक गोष्ट सर्वात आधी जाणवेल, मन शांत होतंय. म्हणजे उगाचच घाबरणं कमी होईल. प्रत्येक गोष्टीवर राग येणार नाही. मी काय करतोय याची जाणीव स्पष्ट होईल. हे बाहेरून मोठं बदलासारखं वाटणार नाही, पण आतून सिंह राशी मजबूत व्हायला लागेल. नशीब बदलतंय की दृष्टिकोन? सिंह राशीच्या बाबतीत संक्रांतीनंतर नशीब अचानक चमकणार नाही, पण दृष्टिकोन बदलेल. आणि लक्षात ठेवा, दृष्टिकोन बदलला की नशीब आपोआप बदलतं. ज्या गोष्टींना तुम्ही माझ्या आयुष्यात अडथळा म्हणत होतात, हे माझ्याबरोबरच का असं वाटत होतं, त्या गोष्टी आता शिकवण वाटायला लागतील. पैसा आणि स्थैर्य. संक्रांतीनंतर काय चित्र? संक्रांतीनंतर सिंह राशीला पैशाबाबतीत हळूहळू स्थिरता जाणवेल. उत्पन्न थोडं थोडं पण नियमित होईल. खर्चावर नियंत्रण येईल. आता कसं निभवायचं ही भीती कमी होईल. मोठी रक्कम लगेच नाही, पण विश्वास परत येईल. नोकरी, व्यवसायात अंतिम बदल. संक्रांतीनंतर सिंह राशीला एक गोष्ट स्पष्ट कळेल, मला इथेच राहायचं की पुढं जायचं. हा निर्णय बाहेरून लादलेला नसेल, तो मनातून आलेला असेल. काही सिंह राशी नवीन दिशा ठरवतील, काही जुनी बांधिलकी सोडतील, काही स्वतःला प्राधान्य देतील. हा बदल धाडसी असेल, पण गरजेचा असेल. नातेसंबंध, कोण सोबत राहील, कोण दूर जाईल. संक्रांतीनंतर सिंह राशीच्या आयुष्यात लोकांची संख्या कमी होऊ शकते, पण गुणवत्ता वाढेल. जे खरंच तुमचे आहेत ते तुमच्याजवळ राहतील. जे फक्त गरजेसाठी होते ते आपोआप दूर जातील. आणि यातच सिंह राशीचा मोठा फायदा आहे. सिंह राशीची सर्वात मोठी चूक कोणती? संक्रांतीनंतर जर सिंह राशीने ही एक चूक केली तर सगळं परत अडवू शकतं.
स्वतःला कमी लेखणं, माझं नशीबच खराब आहे असं मानणं. ग्रहस्थिती साथ देते, पण तुमचा आत्मविश्वास हवा आहे. सिंह राशीसाठी अंतिम मार्गदर्शन. संक्रांतीनंतर सकाळी उठल्यावर 1 मिनिट शांत बसा. घाईघाईत निर्णय घेऊ नका. स्वतःच्या मनाचा आवाज ऐका. हे उपाय साधे आहेत, पण परिणाम खोल आहे. आज रात्रीपासून सुरू झालेला हा प्रवास संक्रांतीनंतर इथे येऊन थांबत नाही, तो इथून पुढे खऱ्या अर्थाने सुरू होतो. सिंह राशीचं आयुष्य आता सहन करण्याकडून स्वतःसाठी जगण्याकडे वळतंय. जर तुम्ही सिंह राशीचे असाल आणि या बोलण्यात तुमच्या आयुष्याची थोडीशी झलक दिसली असेल, तर कमेंटमध्ये जय सूर्यदेव किंवा मी सिंह राशीचा आहे असं नक्की लिहा. तुमचा अनुभव इतरांनाही बळ देईल. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा आणि अशाच सविस्तर सत्य विश्लेषणासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.